आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील अ, दहिवडीमध्ये आलेलो आहे आणि आपल्याला अ, दृश्य पाहायला मिळत आहे ते अ, घोडा आहे आणि सोबत संत बाळूमामा बघा क्रमांक सातशे अ, भाविक आज आपल्यासोबत आहेत. तर अ, आपल्यासोबत जे बोलणार आहेत त्यांच्या हातात घोडा आहे. तर अ, बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव मारुती आबा काळे, जिल्हा सांगली व तालुका वाळवा, गाव येलोर.
बरं, एक सांगा आता हे तुम्ही अ, तुमच्यासोबत घोडा आहे, किती वर्षापासून तुम्ही?
मी हां मी दोन हजार वीसपासून आज सहा वर्ष झालं मी घोडा सांभाळतो. माझं फार मोठं मामानं चांगलं केलं. माझ्या संकष्ट आलेलं तीन डाव मी मरणातनं वाचलो आणि मला मामाने वाचवलं आणि आज सुद्धा मला घरला जावं वाटत नाही मामाच्या सुद्धा.
बरं, आता हा घोडा आहे, ते घोडा कशाचं प्रतीक आहे? म्हणजे तुम्ही घेऊन आता
घोडा म्हणजे घोडा सांभाळतो, हा मामा सुद्धा मला दिसतो घोड्यात.
घोड्यामध्ये मामा दिसतात तुम्हाला, म्हणून तुम्ही अ, हा घोडा कायम बरोबर घेता.
हो घेतो. घोड्याला मी इसरत नाही अजिबात. घरी गेलो तरीसुद्धा मी घोड्याला कधी इसरत नाही. घोड्या माझं लक्ष असतं सारखं इकडे तिकडे फोन करणे, जाणे येणे तेणे असं असतं माझं काम.
बरं, अ, घ
आणि घालीन लोटांगण म्हटलं की ती लोटांगण घालते. किती पाच आरत्या म्हणा, दोन आरत्या म्हणा, तीन आरत्या म्हणा, घालीन लोटांगण म्हटलं की ती मनाने येडा घालते, बिन धरतात त्याला धरायचं नाही, काय नाही काय नाही. हो घरी जातो की काहीतरी लगीन कार्य इकडे तिकडे काय असलं तरी घरी जातो.
बरं, तुम्ही घरी केव्हा जाता का? किती साधारण वर्षातनं किती दिवस तुमचं हे बाहेर असतात?
तसं काय नसतं, मध्ये आधी सुद्धा जातो. कोण काय म्हणजे माती सवळाय म्हणा किंवा लग्नाला म्हणा, मी जातो घरी. पण कायम सहा वर्ष झालं मी इथं मामाजवळ सेवा करतो. मामानं मला चांगलं सुखस्पती ठेवलं ना. मी आजू झालो असतो, मी मरून गेलो असतो, पण मामाच्या जेव्हा मी अजून टिकतो. मला ओव्याचा वालगाचा नाद आहे. आयुष्यात मी प्रपंच केलेला नाही या ढोलाच्या खैताळाच्या नाद, म्हणून आज मी मामापाशी जिवंत आहे. आणि अजूनसुद्धा बोटं हात पाय गेल्यात तरीसुद्धा मी ढोल खैताळ वाजवतो, ओव्या म्हणतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव तसं सातारा जिल्हा रमेश महाराज बिचुकले सातारकर. कीर्तन यूट्यूबला सुद्धा माझे कीर्तन वगैरे आहे ते. पण जीवन हे ते एक भक्तिमय असं पाहायला मिळतं. मायबाप आता थोडक्यात मामांनी सांगितलं की घोडीमध्ये मला बाळूमामा दिसतात. तसं हा जो आमचा मेंढका समोर आहे तो एक कुत्र्याची सेवा अशी करतो की बस त्याला त्या कुत्र्यामध्ये देव दिसतो. आता हे तर मुंबईवरून आल्यात, एक आठ दिवसासाठी आले होते. काय सांगावं, हे एक नवलच आहे. इथं आल्यानंतर एकतर ह्या फौजमध्ये व्यक्ती भरती होत नाही, भरती झाल्यानंतर तिथं कसं आहे की घरी येण्यासाठी धडपडतात, पण इथनं जा म्हणलं तरी जात नाहीत मायबापा. एक हे प्रेम किंवा इथं आगळं वेगळं पाहायला मिळतं किंवा भक्तिमय जीवन लोकांना अनेक पद्धतीचा त्रास असतात.
त्राससुद्धा दूर होताना आम्ही पाहतोय. तो महिमा मामा असतानाही चालू होता, त्याच पद्धतीनं त्याच ताकदीनं चालू होता. आज सुद्धा आम्हाला त्याच पावरनं त्याच ताकदीनं इथं लोकांना अनुभव येताना दिसतात. नवे नवे जगाचं काय सांगावं, आम्ही स्वतः सुद्धा मामाच्या चरणावरती फक्त हा देह अर्पण केल्यात जमाय आणि हा देह अर्पण केल्या कारणानं आम्हाला कोणत्याही गोष्टीची या भूतलावरती जीवन जगत असताना भीती काही वाटत नाही. कारण का तर आमचा परमेश्वर ह्यो एवढा मोठा आहे किंवा त्यानं काही दुःख अशी दूर करतो किंवा काही गोष्टी आम्हाला स्वप्नात म्हणा किंवा असं मार्गदर्शन करत असतो की शेवटी कसं आहे, जैसा ज्याचा भाव तैसा त्याची देव. हा कारभार आहे मायबापा भोळ्या बाबड्यांचा. हा कारभार कसं आहे की मामांनी सरळ सांगून ठेवलंय, शिकले ती बकले अनेक पद्धतीने विचार करतील किंवा कुठेही त्यांची बुद्धी कामाला लावतील. पण हित विषय असा आहे की मामा सांगते तरी मागच्या जन्मात काही जणांचं उपकार असतात रे, आणि मग ह्या जन्मात गाठी बिटी देऊन त्यांना काय करावं लागतं, मला आशीर्वाद द्यावा लागतो किंवा त्यांचं कल्याण करावं लागतं. म्हणून मायबापा ह्या इथं चालत असताना ह्यो जो महिमा आहे, आज कारभारी जरी असलं तरी येडापिडाने आला, आम्ही जरी असलो तरी येडापिडाने आलो, पण हिथं मामांनी जे काय म्हणजे प्रत्येकाला भाल केलेलं पाहिलं किंवा प्रत्येकाचा हा एक आनंद खरं वास्तविक आता मुलींना जसं माहेर वाटतं तसं मामांचा दरबार म्हणजे आम्हाला माहेरच वाटतो. मायबापा याच्यापेक्षा जास्त काय बोलावं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांगले चांगलं.
मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून या बाळूमामाच्या बागामध्ये?
मी आता एक एवढे चारच वर्ष देवाच्या नादाला लागलो. खरं वास्तविक पता देवाचा महिमा मला सुद्धा माहीत नव्हता. मी पंढरीचा वारकरी, तिकडे दिंडी सोहळं, रात्रीचा अगदी कथा कीर्तन प्रवचन हे सगळं मी करतो. आणि ते करत असताना काय सांगावं, एक मागच्या वेळेस या दहिवडी गावातच ढाब्यावरती आम्ही इथं नदीमध्ये जलसंपदाच्या गाडीवरती मी कामाला होतो. आणि इथं आल्यानंतर बघा तिथं अक्षरशः अशी सोय ना, आता तिथंच योग असा आलाय, तिथंच योग असा आलाय की इथं एक दिंडी आली होती आणि दिंडी आल्यानंतर बघा त्या दिंडीची रात्रीची पावसात सोय नव्हती. मग त्या ढाबेवाल्यांनी जे म्हणले, बुवा आम्हाला पाऊस रात्रभर झोपायला उद्या परत चालायचे, जरा सोय असावी. मग त्या ढाबेवाल्यांना मी बघा सांगितलं तर त्यांनी जेवणासहित सोय केली. मी थोडीशी केळं दिली आणि तिथून थोडंसं मामांचं मला वेड लागलं. पहिल्यांदा एक माझ्यावरती मी एक जेसीबी खरेदी केल्यानंतर दहा एक लाख रुपये कर्ज झालं म्हणून आम्हाला माहिती आहे सगळं. इथं आलो माझ्या बाबा ते खेळत खेळत कसा मामानं पाऊस पडला आणि कसं जीवन सुंदर केलं हे आमच्या डोक्याच्या बाहेर झालं. आयुष्यभर संसार करून आम्ही झालं नाही, पण ह्यांना असं केल्यावर अशा जादू झाल्या, त्या जादू बघूनच त्याच्या पायापासून आता हलू वाटत नाही. आणि एक आता पाच सात महिने झालं, मागच्या वेळेस पाच सहा महिने किंवा वेळोवेळा बघा असं मामांचं एकूणच येत असं गावाच्या आसपास इकडे तिकडे आले तरी त्या बघ्यामध्ये आम्हाला जावंच लागतं. काय तर आमच्या मायबापाने हे मांडून ठेवलेलं आमच्यासाठी खेळ आहे आणि त्या खेळात आम्हाला जावंच लागतंय. जय बाळूमामा.
धन्यवाद. एक.
माझं नाव शुभम प्रल्हाद भोपे. मी पनवेलवरून आले. माझं गाव रेडगर आहे. आता बाळूमामा पालखीत येऊन आता हा बागा नंबर सात आहे. आमच्या बागेचे कारभारी पांडुरंग तात्या बनगर, उपकारभारी प्रवीणदादा आणि पुजारी बिरूदादा यांच्या आशीर्वादाने आता मी आता पाच दिवसासाठी आलतो सेवेला. आता मला जवळजवळ बावीस तारखेला तीन महिने होतील, पण घरची काय आठवण येत नाही काय.
आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे अ, दहिवडीमध्ये श्री संत बाळूमामा यांची अ, पालखी सोहळा आलेला आहे आणि तो पालखी सोहळा अ, बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी, पालखीचं दर्शन घेण्यासाठी दहिवडी परिसरात बाळूमामाचे भक्त आलेले आहेत. आरतीचं दृश्य आहे. बाळूमामाची सकाळी आरती सुरू होती आणि या आरतीवेळीचं दृश्य आपण बघत आहात. या दृश्यामध्ये आपल्याला एक घोडा दिसत आहे. भाविकांनी तो घोडा कायम त्यांच्यासोबत ठेवलेला आहे. ते भाविकसुद्धा आपल्याला त्या घोड्याबद्दल अ, आ- बोललेले आहेत आणि कायमस्वरूपी तो घोडा माझ्याबरोबर असतो हे त्या भाविकांनी सांगितलेलं आहे. आणि घोड्यामध्ये मला बाळूमामा दिसत असतात हे त्या भाविकांना आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे. खरोखरच भाविकांची रांग आपल्याला दृश्यामध्ये पाहावयास मिळालेली आहे. भाविक रांगेने अ, बाळूमामाच्या पालखीचं दर्शन घेत आहेत. आरती झाल्यानंतर पहिली पंगत ही मेंढक्यांची असती, त्यानंतर महिलांची असते आणि नंतर मग पुरुषांची असते. अशा पद्धतीने या महाप्रसादाचं एक नियोजन अ, या आपल्याला बगा क्रमांक सातमध्ये पाहावयास मिळत असते. पहिले मेंढक्यांची अ, आपण पंगत पाहिले पाहत आहे दृश्यामध्ये. अशा पद्धतीनं अ, त्यांचं ते नियोजन असतं. हात वर करून बाळूमामाचं नाव घेत आहेत आणि एवढे अ, मेंढके आज आपल्याला दृश्यामध्ये पंक्तीत दिसत आहेत. हे सर्व मेंढके दिवसभर मेंढरं राखत असतात. दहिवडी परिसरातील अनेक भाविक येत असतात दर्शन करण्यासाठी. आपण अ, महाप्रसाद कशा पद्धतीने बनवतात हे दृश्य पाहत आहे. भात, लापशी, आमटी आणि चपात्या अ, अ, हा महाप्रसाद आज होता. अतिशय नियोजनबद्ध त्यांचा <clears throat> महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. भाविक सातत्याने वाढत असतात, पण महाप्रसाद कधीच कमी पडत नाही. खरोखरच एक बाळूमामाचा एक आशीर्वाद आहे आणि हाच आशीर्वाद घेण्यासाठी बाळूमामाचा परिसरातील लोक येत असतात. महिलासुद्धा स्वयंपाक करताना आपण पाहत आहे. चपात्याचा हा कार्यक्रम, चपात्या बनवतात आहेत. ज्या महिलांनी बाळूमामाचं दर्शन घेतले त्यानंतर आपली एक सेवा म्हणून या महिला चपाती करण्यामध्ये मग्न झालेल्या आपल्याला पाहावयास मिळत आहेत. दहिवडी परिसरात आज पालखी आहे आणि संध्याकाळी स्वाती मंगल कार्यालय येथे अ, पालखीचा मुक्काम आहे. हजारोच्या संख्येने अ, भाविक येत असतात, मनोभावे दर्शन घेत असतात आणि बाळूमामाचा आशीर्वाद घेत असतात. सर्वे सर्व बाळूमामा आहे असे आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे. अनेक संकटावर मात करण्याची ताकद बाळूमामा देत आहे हे आपल्या भाविकांनी माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे.
भाविक महाप्रसाद घेताना आपण दृश्य पाहत आहे. सर्व क्षेत्रातील भाविक या बाळूमामाच्या दर्शनासाठी आवर्जून येत असतात. कारभारी तात्या बंडगर आ- आपल्याला पाहावयास मिळत आहेत. सद्गुरू बाळूमामा बघा क्रमांक सात ही माण तालुक्यात आणि दहिवडी परिसरात पालखी आहे.